नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की ज्या व्हिडिओत आपण बघणार आहोत गावरान कुक्कुटपालनात लागणारी सर्वात महत्वाची बारा औषधे, ज्या औषधांमुळे आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ शकत नाही आणि जर चुकून मुकून आपल्या गावरान कोंबड्यांवरती आजार आला तर त्याचा प्रतिकूल परिणाम जास्त काळ राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या अजिबात आजारी पडून दगावणार नाहीत. मग अशी कोणती ती बारा औषध की ज्यांचा वापर केल्याने आता गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांवरती जास्त आजार येऊ शकत नाहीत आणि या औषधांचा वापर कधी, कसा आणि किती प्रमाणात करायचा, जर या महत्वाच्या प्रश्नाची आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. इतर कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा आणि कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो आणि माय बाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर या ठिकाणी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्याच्यानंतर रंग बदलून एक बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनातील सर्वात महत्वाची बारा औषधे, जी औषधे आपल्या फार्मवर उपलब्ध असली तर आपल्या गावरान कोंबड्यांवरती शंभर टक्के आजार येणारच नाही. आणि जर चुकून मुकून आपल्या गावरान कोंबड्यांवरती आजार आला तर तो आजार जास्त काळ त्या ठिकाणी टिकणार नाही. यामुळे आपल्या फार्मचा मॉर्टिलिटी रेट म्हणजे मृत्यू दर हा शंभर टक्के कमी राहणार व ज्यामुळे भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. चला तर मग कोणती ती बारा औषधे, त्यांचा वापर कधी कसा व किती प्रमाणात करायचा हे सांगतो आपणास समजावून. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सगळ्यात महत्वाची आनंदाची वार्ता की आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणीही सांगणार, शिकवणार, समजावणार नव्हतं, पण आता भीती बाळगू नका. येथून पुढे Risingstar parbhani मार्फत आपला हा मित्र उदय लाड आपल्याला सांगणार, समजावणार आणि शिकवणार, कारण आम्ही घेऊन आलो आहोत Risingstar परभणीच्या माध्यमातून अनोखी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते. ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन लाईव्ह ट्रेनिंग आणि इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांना कॉल करून आपण विचारू शकतात प्रश्न व मिळवू शकतात उत्तरे. या ठिकाणी यामुळे तुमच्या मनात एकही समस्या शिल्लक राहू देत नाही, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो पूर्ण. आमची प्रमुख पाच उद्दिष्टे. नंबर एक, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च आम्ही ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देतो. आमचं दुसरं उद्दिष्ट, गावरान कोंबडी व गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून या ठिकाणी कोणती आपल्याला या ठिकाणी लसीकरण करायची आहेत याबद्दल माहिती व लसीकरण केल्यानंतर देखील आपली गावरान कोंबडी व पिल्ला आजारी पडली तर तात्काळ त्यांना कोणतं औषध द्यायचं की ज्यामुळे ते तंदुरुस्त होतील व आपल्याला या ठिकाणी मॉर्टॅलिटी वाढताना दिसणार नाही.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा, कडक ऊन, कडाक्याची थंडी, वादळी वारं, पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट, जंगली पशु पक्षी प्राणी या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं आणि पिल्लांचं संरक्षण करण्यासाठी एक आदर्श आणि मजबूत शेड हवा. मग हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं निर्माण करायचा, कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, की ज्यामुळे आपल्या मेहनतीची व पर्यायानं पैशाची बचत होऊ शकेल, तर याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन आम्ही करतो. चौथा मुद्दा व उद्दिष्ट, आपल्यापाशी असणारी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणारी मशीन याच्या माध्यमातून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्याचबरोबर तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळं आपली जास्तीत जास्त पिल्ले ही त्या ठिकाणी जगतील, वाचतील. शेवटचं उद्दिष्ट पाचवं, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. अशा पद्धतीनं तुम्हाला एक ना एक प्रकारची माहिती दिली जाते, ज्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा आमच्या माध्यमातून प्राप्त करत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील व्हा. यासाठी तुम्ही कॉल करू शकतात लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं तुम्ही लखन सरांना कॉल केला, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर एकच गोष्ट सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागाचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो आठ झिरो डबल आठ चार सात म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा जरूर सामील. तर मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी जी बारा औषधं आहेत त्यांची नावं सांगतो, वापर कधी व कसा करायचा, किती प्रमाण करायचं हे सांगतो. आता ही जी औषधं आहेत ते तुम्ही क्रमाक्रमाने लक्षात ठेवा. पहिल्यांदा दोन लसी महत्त्वाच्या बघू. नंबर एक, लासोटा. लासोटा ही लस अत्यंत महत्त्वाची आहे. लासोटा ही लस मानमोडी मर म्हणजेच राणीखेत आजारावरती फार उपयुक्त आहे. जर आपल्या कोंबडीला मानमोडी हा आजार होऊ द्यायचा नसेल किंवा झालेला असेल तर आपल्याला लासोटाचा वापर करायचा आहे. लासोटाचा वापर कधी करावा? लहान पिल्लांसाठी सातव्या दिवशी लासोटाचा वापर हा आपण डायल्यूट आणि त्या मेडिसिनला एकत्र करून डोळ्यामध्ये एक थेंब द्यायचा आहे. सर्वांच्या एकाच डोळ्यात सातव्या दिवशी द्यायचा आहे आणि जेव्हा एकविसाव्या दिवशी आपण लासोटाचा परत डोस देतो तर तो डोस असणारे पाण्याच्या माध्यमातून डोस परत दिला तर त्याला बूस्टर डोस म्हण-, म्हणतात, असं लक्षात ठेवा.
मग पाण्यातून जो डोस पिल्लांना किंवा कोंबड्यांना दिला जातो त्याचं प्रमाण कसं आहे? समजा शंभर पिल्लांसाठी किंवा पक्ष्यांसाठी हा डोस तयार करायचा असेल तर त्यासाठी दोन लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाका, पन्नास एम एल थंड दूध टाका व त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला जे डायल्यूट आणि त्यासोबत आलेलं जे काय वॅक्सिन आहे त्यांना एकत्र करून टाकायचे. सकाळी सात ते दहाच्या दरम्यान हे पाणी द्यायचे, दहा नंतर काढून टाकायचे. आणि एकदा लासोटा फोडला की त्याचा वापर परत करता येत नाही, नाही तर अर्धा फोडला अर्धा पुन्हा वापरून फ्रीजमध्ये ठेवलं तर जमणार नाही. दुसरं महत्त्वाचं आहे आता या ठिकाणी सांगणं की लासोटाचा वापर दर दोन महिन्यातून एकदा करायलाच हवा. त्यानंतर दुसरं जे आहे लस, त्याचं नाव आहे गंबोरा. गंबोरा ही लस देवी रोगासाठी फार उपयुक्त मानली जाते. गंबोरा वॅक्सिनेशन दर दोन महिन्यातून एकदा करायला पाहिजे. लहान पिल्लांना चौदाव्या दिवशी डोळ्याच्या माध्यमातून गंबोराचं वॅक्सिनेशन केले जाते. ते वॅक्सिन आणि डायल्यूट ह्यांना एकत्र करून ज्या डोळ्यामध्ये लासोटा दिला आहे त्याच्या दुसऱ्या विरुद्ध डोळ्यामध्ये, अपोजिट डोळ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी गंबोराचं वॅक्सिनेशन चौदाव्या दिवशी करायचे. अठ्ठावीसाव्या दिवशी गंबोराचा बूस्टर डोस हा पाण्यातून दिला जातो. बूस्टर डोस म्हणजे जो डोस रिपीट केला जातो त्याला बूस्टर डोस असं म्हणतात. त्यानंतर पाण्यातून जो डोस द्यायचा आहे पिल्लांना अथवा मोठ्या कोंबड्यांना तर त्याचं प्रमाण बघा. शंभर पक्ष्यांचा डोस दोन लिटर पाणी, त्याच्यामध्ये अर्धा किलो बर्फ, पन्नास एम एल थंड दूध आणि आपलं ते जे शंभर पक्ष्यांचं वॅक्सिन आणि डायल्यूट एकत्र करून सकाळी सात ते दहाच्या दरम्यान द्यायचे. सेम लासोटासारखी प्रोसेस आहे, काही वेगळं करायची गरज नाही. तिसरं जे औषध आहे मित्रांनो त्याचं नाव आहे निओडेक्स पावडर. निओडेक्स पावडर खास करून लहान पिल्लांसाठी वापरले जाते. जेव्हा आपली पिल्लं दोन ते तीन दिवसाची असतील म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला या ठिकाणी निओडेक्स पावडरचा वापर एक लिटर पाणी एक ग्रॅम मिक्स करून द्यायचा आहे दिवसभर मित्रांनो. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी बस निओडेक्सचा वापर पुन्हा करत नसतात. मोठ्या कोंबड्यांसाठी निओडेक्सची आवश्यकता भासत नाही. त्यानंतर चौथं जे औषध आहे त्याचं नाव आहे मित्रांनो लेक्झिन पावडर. आपली गावरान कोंबडी, आपला गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांच्यावरती आलेला आजार कळत नसेल अथवा त्यांच्यावरती आजार येऊ द्यायचा नसेल तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून या ठिकाणी लेक्झिन पावडरचा वापर केला जातो. लेक्झिन पावडरचा वापर करत असताना आपल्याला दोन दिवस हा डोस द्यायचा असतो. दर पंधरा दिवसात दोन दिवसाचा हा जो डोस असतो तो एक लिटर पाण्यामध्ये एक ग्राम मिक्स करून आपल्याला दोन दिवस कंटिन्युअस द्यायचा आहे. साधं पाणी अजिबात द्यायचं नाही. दर पंधरा दिवसातून हा डोस द्यावा एवढी आपणास विनंती. दोन दिवसाचा डोस असतो. त्यानंतर पाचवं जे औषध आहे त्याचं नाव आहे ओ आर एस पावडर. जेव्हा आपली गावरान पिल्ले, गावरान कोंबड्या ह्या त्या ठिकाणी पातळ संडास करतात किंवा डायरिया त्यांना होतो किंवा त्यांना खाल्लेलं पचत नाही, अशा परिस्थितीमध्ये मग त्यांच्या शरीरातील झिंकचं प्रमाण कमी झालेलं असते, त्याला नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला ओ आर एस पावडरचा वापर करावा लागतो. ओ आर एस पावडरचा वापर हा त्या ठिकाणी डायरिया झाल्यानंतर करावा, त्याच्या अगोदर करण्याची काही आवश्यकता नाही. पातळ संडास हा त्या ठिकाणी मुख्य मुद्दा लक्षात ठेवायला हवा. ओ आर एस पावडर देत असताना त्याचं प्रमाण आहे एक लिटर पाण्यामध्ये चार ग्राम मोठ्या कोंबड्यांसाठी, एक लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन ग्राम हे लहान पिल्लांसाठी. हे लक्षात ठेवूनच कंटिन्युअस दोन दिवस जेव्हा पातळ संडास करत असतील तेव्हा ओ आर एसचा वापर करावा. इतर परिस्थितीत ओ आर एसचा वापर करण्याची आवश्यकता नाही.
त्यानंतरचं जे महत्त्वाचं आहे सहाव्या क्रमांकाचं औषध, त्याचं नाव आहे ग्लुकोज पावडर. ज्यावेळेस आपली कोंबडी डायरिया झाल्यानंतर अशक्त होते, ती व्यवस्थित दिसत नाही, पिल्लं व्यवस्थित दिसत नाही, अशा परिस्थितीत त्यांच्या शरीरात शक्ती निर्माण करण्यासाठी ग्लुकोज पावडरचा वापर केला जातो. ग्लुकोज पावडरचं प्रमाण आहे एक लिटर पाण्यामध्ये चार ग्रॅम. मोठ्या कोंबड्यांसाठी एक लिटर पाण्यामध्ये दोन ते अडीच ग्रॅम, लहान पिल्लांसाठी ग्लुकोज पावडरचा वापर हा कंटिन्युअस दोन दिवस केला जातो जर कोंबडी पिल्लं अशक्त दिसत असतील तर. या पद्धतीनं ग्लुकोज पावडरचा वापर हा आपण करू शकतो. सातव्या क्रमांकाचं औषध आहे ब्रोटॉन लिव्हर टॉनिक. लिव्हर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जसं गाडीचं इंजिन महत्त्वाचं आहे तसं कोंबड्यांचं इंजिन म्हणजे लिव्हर. मग लिव्हर मजबूत असणं अत्यंत गरजेचं आहे आणि कोंबड्यांचं लिव्हर मजबूत ठेवण्यासाठी ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केला जातो. सातत्यानं पंधरा दिवसातून दोन दिवस ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करायचे. प्रमाण मोठ्या कोंबड्यांसाठी एक लिटर पाण्यात तीन ग्राम, तीन एम एल सॉरी आणि लहान पिल्लांसाठी एका लिटर पाण्यात दोन एम एल आपल्याला ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करायचा आहे पंधरा दिवसातून दोन दिवस. त्यानंतर आठवं औषध आहे व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन. आपण जे कोंबड्यांना खाद्य देतो त्याच्या माध्यमातून कोंबड्यांची भूक तर भागते, पण त्यांना आवश्यक असणारं vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D मिळते हे मात्र माहीत नसते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जीवनसत्वाची कमतरता पडल्यामुळे विविध आजार होऊ शकतात. हे आजार होऊ नये म्हणून गावरान कोंबड्यांमध्ये पिल्लांमध्ये मल्टीव्हिटॅमिनची ही कमतरता दूर करण्यासाठी व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा वापर केला जातो. या व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा वापर पंधरा दिवसातून कंटिन्यूस दोन दिवस करायला पाहिजे. प्रमाणाचा विचार करत असाल तर मोठ्या कोंबड्यांसाठी एक लिटर पाण्यात तीन एम एल, लहान पिल्लांसाठी एक लिटर पाण्यात दोन एम एल. जेव्हा आपल्याला ढगाळ वातावरण दिसते, पाऊस पडतो, कोंबड्या भिजतात, अशा परिस्थितीत व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन देणं अत्यंत आवश्यक आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर जे याच्यानंतरचं औषध आहे औषध क्रमांक नऊ, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत ओस्ट्रोवेट, ज्याच्यामध्ये Ostrovate B complex twelve D three. तर हे जे औषध आहे याच्यात कॅल्शियम भरभरून असते, त्यामुळे अंड्याचं उत्पादन वाढीसाठी हे औषध महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या गावरान कोंबड्यांना व पिल्लांना जो पॅरालिसिसचा अटॅक येतो, जो लंगडेपणा येतो, जो लकवा येतो, त्याला रोखण्यासाठी ओस्ट्रावेटचा वापर हा अत्यंत गरजेचा व महत्त्वाचा मानला जातो. ओस्ट्रावेटचा वापर केल्यानंतर आपल्या गावरान कोंबड्यांना व पिल्लांना सरासरी पॅरालिसिसचा अटॅक येत नसतो. म्हणून पंधरा दिवसातून दोन दिवस ओस्ट्रावेटचा वापर हा कन्फर्म आपल्याला करायलाच हवा. ओस्ट्रावेटचा वापर करण्यासाठी त्याचं प्रमाण आहे मोठ्या कोंबड्यांसाठी एक लिटर पाणी तीन एम एल त्या ठिकाणी औषधाचं प्रमाण आणि एक लिटर पाणी दोन एम एल औषध हे लहान पिल्लांसाठी, एवढं मात्र लक्षात ठेवा. दर पंधरा दिवसातून दोन दिवस न विसरता ओस्ट्रावेटचा वापर मात्र आपण करायलाच हवा. त्यानंतरचं दहाव्या क्रमांकाचं जे औषध आहे त्याचं नाव आहे, ह्या गोळ्या आहेत अझिथ्रोमायसिन. ज्या वेळेस आपली गावरान कोंबडी व पिल्ले त्या ठिकाणी रक्ताची संडास करतात किंवा त्यांच्या संडासवाटे रक्त दिसते किंवा संडासी लाल असते, अशा परिस्थितीमध्ये त्यांना कॉक्सिडिओसिस हा आजार झालेला असतो. या आजारात घाबरून न जाता पहिल्यांदा ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक बंद करायचे व त्याच्यानंतर आपल्या ज्या कोंबड्या व त्या ठिकाणी पिल्ले आहेत त्यांना अझिथ्रोमायसिनच्या गोळ्या द्यायच्या. आता ह्या ज्या गोळ्या आहेत फार स्वस्त असतात. एक लिटर पाण्यामध्ये मोठ्या कोंबड्यांसाठी दोन गोळ्या टाका आणि एक लिटर पाण्यामध्ये लहान पिल्लांसाठी एक गोळी टाका. तुम्हाला दोन दिवस हा प्रयोग केल्यानं शंभर टक्के फरक जाणून येणार, काही भीती बाळगायची नाही. अकराव्या क्रमांकाचं जे औषध आहे हे औषध आहे सी आर डीसाठी. ज्यावेळेस आपल्या कोंबड्यांची संडास पांढरी होते, श्वास घ्यायला त्रास होतो व कोंबड्या घरघर असा आवाज काढतात, त्यांना सर्दी झाल्यासारखी वाटते, तर सी आर डी हा आजार मानला जातो. या आजारापासून कोंबड्यांना मुक्त करण्यासाठी प्रामुख्यानं आपल्याला काय करावं लागते, एन्ड्राफ्लॉक्झिन या औषधाचा वापर करायचा. जर एन्ड्राफ्लॉक्झिन मिळत नसेल तर एन्ड्रोसिन बी एच वापरू शकतात. हे जर मिळत नसेल तर मग तुम्ही टायलोसिन किंवा टायलोटेन यापैकी एक वापरू शकतात. पण एन्ड्राफ्लॉक्झिन मिळत असेल तर काही भीती बाळगायची गरज नाही. याचं प्रमाण आहे मोठ्या कोंबड्यांसाठी एक लिटर पाणी तीन एम एल व लहान पिल्लांसाठी एक लिटर पाण्यामध्ये दोन एम एल या पद्धतीनं आपल्याला एन्ड्राफ्लॉक्झिन द्यायचं आहे. त्यानंतर बारावं आणि शेवटचं औषध जे आहे मित्रांनो, कोरायझा आजारासाठी असणारं ई केअरचे औषध. जेव्हा कोंबड्यांची व पिल्लांची संडास पांढरी होते, डोळ्यांना खूप मोठी सूज येते, डोळे बंद पडतात किंवा डोळे सुजल्यासारखं वाटतं, त्यात चिकटपणा तयार झाला असतो, तर हा आजार असतो मित्रांनो या ठिकाणी कोरायझा. कोरायझा आजारापासून आपल्या कोंबड्यांचा बचाव करण्यासाठी, पिल्लांचा बचाव करण्यासाठी ई केअरसी नावाचं औषध या ठिकाणी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आपल्याला मोठ्या कोंबड्यांसाठी एक लिटर पाण्यामध्ये तीन एम एल व लहान पिल्लांसाठी एक लिटर पाण्यात दोन एम एल हे औषध वापरायचे कंटिन्युअस दोन दिवस, ज्यामुळं आपल्या फार्मवरील कोरायझा हा आजार शंभर टक्के दूर होऊन जाईल. म्हणजे प्रामुख्यानं आपल्याला या बारा औषधांचा वापर करायचा आहे. जर हे बारा औषधं आपल्याकडे असतील आणि योग्य रीतीने आपण याचा वापर केला तर मला वाटते गावरान कुक्कुटपालनात कसल्याही प्रकारची चिंता बाळगायची आवश्यकता नाही. मग ही बारा औषधं कोणती मी परत तुम्हाला एका ओळीत सांगतो. नंबर एक लासोटा, नंबर दोन गंबोरा, नंबर तीन लेक्झिन पावडर, नंबर चार निओडेक्स पावडर, नंबर पाच O R S powder, number सहा ग्लुकोज पावडर, नंबर सात ब्रोटॉन लिव्हर टॉनिक, नंबर आठ वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन, नंबर नऊ ओस्ट्रोवेट, नंबर दहा अझथ्रोमायसिन, नंबर अकरा सी आर डीसाठी एन्ड्रोफ्लॉक्झिन आणि नंबर बारा कोरायझासाठी ई केअरसी. जर या बारा औषधांचा वापर केला तर मला वाटते तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता बाळगण्याची आवश्यकता नाही. हीच महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण कॉल करावा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना आपण कॉल केला की ते फोन उचलतील. फोन उचलल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला शंभर टक्के पूर्ण. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की ज्या व्हिडिओत आपण गावरान कुक्कुटपालनातील सर्वात महत्त्वाची बारा औषधे यांचा विचार केला. ही बारा औषधे आपण एक्सपायरी डेट चेक करून आणून ठेवावीत, ज्यामुळे तुम्हाला चिंता बाळगण्याची आवश्यकता असणार नाही. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. व्हिडिओ आवडलाय असं मला वाटते, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांना या व्हिडिओची गरज आहे म्हणून जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. त्यासाठी WhatsApp number, Facebook number, Instagram, Snapchat यांचा वापर करू शकतात. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.